नमस्कार, मी सुधाकर नातू. सोशल मीडियावर मी प्रवेश करण्याला आणि मला स्मार्टफोन मिळण्याला एकच गाठ आली. जवळजवळ आठ नऊ वर्ष झाली आणि माझ्या हातात स्मार्टफोन आला. तेव्हापासून उत्तरोत्तर माझा जो प्रवास होत गेला तो आता वन मॅन कम्युनिकेशन इंडस्ट्री ह्या रूपात आपल्यासमोर नेहमी येत असतो. अशा वेळेला मला वाटलं की पुढे जाण्यापूर्वी मागे वळून पाहावं आणि आपल्याला जे सुचतं, जे घडून गेलं त्याचा काही मागोवा शब्दांच्या सरमिसळीत घ्यावा. त्या उद्देशाने मी येथे माझे मुक्त विचार व्यक्त करत आहे आणि त्यामागे हेतू एवढाच आहे, जे जे आपणासी ठावे ते ते इतरांसी द्यावे किंवा ह्या हृदयीचे त्या हृदयी करावे, असंच आहे. पुष्कळ वेळा मला वाटत आलंय की मी एवढं ऑडिओ, व्हिडिओ, शब्दरूप असं सा सातत्याने प्रसारित करत असतो, परंतु त्याला प्रतिसाद किंवा उत्तर, कॉमेंट असं विशेष दखल घ्यावी असं मिळत नाही. तरीही मी हा माझा अट्टाहास केवळ आत्मसमाधानासाठी आणि आपण काही ना काहीतरी आपल्या समाजामध्ये विचार प्रवर्तित करावे आणि जसं आपल्याला वाटतं तसं सांगत जावं. उपयोग ज्यांना करता येईल ते करतीलच, नाहीतर आपल्याला जे स्वतःला मला समाधान त्यामुळे मिळतं ते खरोखर अवर्णनीय असं असतं. एवढं झाल्यानंतर मला एका अत्यंत महत्त्वाच्या अशा माझ्या दिनक्रमामधून साधत गेलेलं काही सांगणार आहे. विश्वास असेल ठेवा, विश्वास नसला तर सोडून द्या. मला आता अनुभवास असं आलं की मी दररोज सकाळी माझ्या दिवसाचा श्री गणेशा गेल्या काही वर्षांपासून सातत्याने विशिष्ट अशा तऱ्हेने करत आलो आहे. त्यामध्ये सर्वसाधारणपणे काही मंत्र म्हणा, श्लोक म्हणा असे आहेत आणि प्रारंभी हे जे आपण प्रार्थना करतो त्या प्रार्थना आहेत, त्या काय आहेत हे मला तुम्हाला येथे सांगावेसे वाटते. चहाच्या पूर्वी मी कायम सकाळी प्रातर्विधी आटोपल्यावर देवासमोर नमस्कार करून जे काही माझ्या मनात आहे ते व्यक्त करतो, माझ्या इच्छा व्यक्त करतो. त्यापूर्वी अर्थातच मी म्हणतो, प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी, जय जय रघुवीर समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथ रवी शुक्र बृहस्पती पंचेताने स्मरे नित्यम वेदवाणी प्रवर्तते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ही प्रार्थना म्हटल्यावर माझ्या ज्या ज्या काही इच्छा आहेत त्या त्या वेळेला त्या जवळजवळ सर्व मी देवासमोर प्रसादासारख्या ठेवतो आणि त्याचा मला खूप खूप फायदा होत आलेला आहे. कारण जे मनात आहे ते व्यक्त केलं की त्या वेव्ज बहुधा सर्वदूर पसरून त्यांची जी एकाग्रता, ते तसं झालंच पाहिजे अशी जी काही प्रेरणा असेल ती मिळत असेल. पण मला असा अनुभव आहे की जे जे मी सांगत गेलो ध्येय म्हणून, इच्छा म्हणून, त्या योग्य त्या वेळेला पुऱ्या होत गेलेल्या आहेत. आपणही हा प्रयोग करून पाहू शकता. त्याशिवाय मी साधारण नाश्ता वगैरे झाल्यानंतर देखील काही मंत्र म्हणा, श्लोक म्हणा, कायम सातत्याने म्हणतो, तेही कुठल्या क्रमाने ते इथे सांगतो. प्रथम नारायण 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 हा जप अकरा वेळा करतो. त्यानंतर ओम भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात हा जो गायत्री मंत्र आहे तो मी देखील अकरा वेळा जपतो. ते झाल्यानंतर मी कालसर्पयोग असलेल्यांना जो काही ग-, मृत्युंजय मंत्र दिला जातो तो म्हणतो. आणि त्यानंतर मृत्युंजय महारुद्र नीलकंठाय शांभवे अमृतेशाय शर्वायम अशा तऱ्हेचा तो मंत्र मी पुढे म्हणत जातो, पूर्ण करतो. आणि सर्वसाधारणपणे तो मंत्र मी एकदा किंवा जास्तीत जास्त तीनदा म्हणतो. त्यानंतर देखील काही मंत्र मी सतत मिळत म्हणत जातो आणि सगळ्यात शेवटी जे काही म्हणतो ते म्हणजे जय जय श्री स्वामी समर्थ हे जवळजवळ एकवीस वेळा म्हणतो. आणि त्याचा मला या सगळ्या उपक्रमाचा मला दिवसभर कार्यरत राहण्यास किंवा योग्य त्या दिशेने आपला दिवस घालवण्यास मदत तर होतेच, पण मन शांत राहतं, उत्साही राहतं आणि आपल्याला काय करायचं आहे त्याचा ऑटोमॅटिकली दररोज सकाळी प्लॅन केला जातो आणि तो प्लॅन केल्यावर योग्य त्या तऱ्हेने पुढे न्यायचा माझा कायम प्रयत्न असतो. बघा, मी जे काही करत आलोय ते मी इथे व्यक्त केलं, मला फायदा होत आलेला आहे आणि त्याचा आपण देखील उपयोग करावा. जे मंत्र मी म्हणतो त्याच्यामधले काही मंत्र मी येथे उल्लेख केले नाहीत. फक्त त्याचं कारण म्हणजे त्याचा सात एकंदर अतिरेक होऊ नये आणि तुम्हाला देखील योग्य त्या दिशा मिळाव्यात. कदाचित मला हे सगळं बोलत असताना ते आयत्या वेळेला आठवलेही नसावेत आणि शेवटी वय झालेलं आहे, विसरणं हे कदाचित अपरिहार्य असू शकतं. ज्या क्रमाने मी ते म्हणत असतो ते फक्त तुम्ही ध्यानात घ्या आणि त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करा. मला खात्री आहे की तुमचाही दिवस, प्रत्येक दिवस आजचा दिवस माझा अशा तऱ्हेने जाऊ शकेल. यानंतर मी मी जे काही रोज होऊन गेलं त्याचा नोंद कशी घेतो ते पुढच्या भागात जरूर व्यक्त करेन. आत्ता इथेच आपली रजा घेतो. मी सुधाकर नातू.